अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. महाराष्ट्र शासनाचा अनुदान वितरण निर्णय, शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी निधी वाटप, वेतन व इतर भत्तेचा मार्ग मोकळा. 19 सप्टेंबर 2025 शासन निर्णयसुद्धा निर्गमित झालेला आहे. दुसरी अपडेट पाहूया. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, राज्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी CCTV अनिवार्य, शासनाचे निर्देश, परंतु 50% पेक्षा जास्त शाळा वंचित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाने सन 2025-26 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित निधीचे वितरण करण्याचा शासन निर्णय 17 सप्टेंबर 2025 रोजी जाहीर केला आहे. या निधीचे वाटप बीम्स प्रणालीद्वारे करण्यात आले असून तो थेट नियंत्रक अधिकाऱ्यांच्या आयुक्त शिक्षण व आयुक्त क्रीडा युवक सेवा पुणे अधीनस्थ ठेवण्यात आला आहे. शालेय शिक्षणासाठी निधी जिल्हा परिषदांना सहाय्यक प्राथमिक शिक्षण रक्कम 2,16,647.20 हजार. नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे ई गव्हर्नन्स कार्यक्रम रक्कम 10,114.54 हजार. नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण पुणे विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य पुरवणे रक्कम 4,80,000. नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण पुणे क्रीडा युवक सेवा विभागासाठी निधी क्रीडा संकुलाची स्थापना तत्सम रक्कम 2,43,000. नियंत्रक अधिकारी आयुक्त क्रीडा व युवक महाराष्ट्र राज्य पुणे निधीच्या वापराबाबत अटी. मंजूर निधी फक्त ठराविक उद्देशासाठीच वापरावा, अन्य खर्चासाठी वळती करता येणार नाही. शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन, अग्रिम व भत्ते हे मंजूर नियम व मर्यादेतच द्यावेत. वेतन अनुदान ECS प्रणालीद्वारे थेट कर्मचाऱ्यांच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करणे बंधनकारक असेल. जुने खर्चित अनुदान खर्च न झाल्यास नवीन निधी वितरित केला जाणार नाही. खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान देताना सक्षम प्राधिकाऱ्याची मान्यता आवश्यक राहील. शिष्यवृत्ती, शैक्षणिक साहित्य, शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती व इतर वैयक्तिक लाभ देखील आधार क्रमांकाशी संलग्न करून ECSद्वारेच वितरित करावे. केंद्र पुरस्कृत योजनांसाठी निधी वेळेवर SNA खात्यात वर्ग करणे आवश्यक राहील. महत्त्वाचे मुद्दे. ह्या निधीतून शिक्षक व शिक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचे वेतन, शैक्षणिक साहित्य खरेदी, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती तसेच क्रीडा संकुल उभारण्यासाठी निधी उपलब्ध होणार आहे. निधीचे प्रगती अहवाल नियंत्रक अधिकाऱ्यांनी दर महिन्याला शासनाला सादर करणे बंधनकारक आहे. अखर्चित निधी बँक खात्यात पडून राहिल्यास त्याचा तपशील व खाते स्टेटमेंट शासनास देणे अनिवार्य राहील.
या निर्णयामुळे शालेय शिक्षण विभागाच्या प्राथमिक शिक्षण ई गव्हर्नन्स प्रकल्प, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि क्रीडा संकुल उभारणीसाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध झाला आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या वेतन, शिष्यवृत्ती आणि शालेय सुविधा यासाठी वेळेत निधी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शासन निर्णय पाहूया. वेतन व इतर भत्त्याबाबत 17 सप्टेंबर 2025चा महत्त्वपूर्ण शालेय शिक्षण विभाग, क्रीडा विभागाचा शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी CCTV अनिवार्य, शासनाचे निर्देश, परंतु 50%पेक्षा जास्त शाळा वंचित. 17 सप्टेंबर 2025चा GR निर्गमित. राज्यातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी महाराष्ट्र शासनाने गंभीर पावले उचलली आहेत. शिक्षण आयुक्तालयाने नुकतेच सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देऊन शाळांमध्ये CCTV कॅमेरे तातडीने बसवण्याच्या सूचना केल्या आहेत. अलीकडेच बदलापूर, तालुका अंबरनाथ येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालयाने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत सरकारकडून सविस्तर अहवाल मागविला आहे. तसेच सन 2024 व 2025मधील अधिवेशनामध्येही शाळांमधील CCTV विषयावर तारांकित प्रश्न व अर्धा तास चर्चा करण्यात आली होती. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. युडायस प्लस 2024-25 अनुसार राज्यातील एकूण 1,08,157 शाळांपैकी फक्त 41,295 शाळांमध्ये CCTV बसवलेले आहेत. म्हणजेच अजूनही 50%पेक्षा जास्त शाळा ह्या सुविधापासून वंचित आहेत. शासनाने आधीच जिल्हा परिषद सर्वसाधारण योजना DPC अंतर्गत किमान 5% निधी शालेय शिक्षण विभागाशी संबंधित योजनांसाठी राखीव ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या निधीचा तसेच खनिज निधी, आमदार संसद निधी, जिल्हा परिषद विकास निधी, 15वा वित्त आयोग निधी आणि लोकसभातून मिळणाऱ्या तरतुदीचा वापर CCTV बसवण्यासाठी करण्यास परवानगी देण्यात आली आहे. आयुक्त शिक्षण सचिंद्र प्रताप सिंह यांनी जारी केलेल्या आदेशानुसार जिल्हा प्रशासनाने तातडीने कारवाई करून अद्याप CCTV नसलेल्या शाळांमध्ये ही सुविधा उपलब्ध करावी, असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहे. यामुळे येत्या काही महिन्यात राज्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी CCTV बसवण्याची प्रक्रिया गतिमान होण्याची अपेक्षा आहे. आयुक्त शिक्षण विभाग का ये महत्वपूर्ण परिपत्रक है. सभी स्कूल में CCTV कैमरे लगाना ज़रूरी है बच्चों की हिफाजत के लिए. याची संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे.